मित्रांनो राम राम, डेली ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो आपण चाललो आहे आता वाघमारे बाबा का नाही का, आता आपण मस्त त्यांचं काय काय कामं चालू आहे ते बघू शकतो. चला मित्रांनो आता व्हिडिओला स्टार्ट करूया. मित्रांनो इथं जुनी बैलगाडी लावली पा, बाबा खाली पाणी देऊ राहिले, ते बाबांकडे जाऊ आपण. आणि बैलगाडी पहा मित्रांनो कशी हे जुई मित्रांनो बरं का, म्हणजे या साईडनं त्या साईडनं दोन बैल लावायचे आणि बैलगाडी मस्त चालेल. मित्रांनो जुन्या पिक्चरामध्ये हे असं काढताना ॲक्सिडेंट वगैरे असं दाखवायचे बरं का मराठी चित्रपटामध्ये मस्तपैकी. सुंदर अशी बैलगाडी मित्रांनो बनवलेली बघा. खाली ना कंपल्सरीचं नाव वगैरे टाकलेलं राहायचं आणि पूर्ण लोखंडाची, बऱ्याच पहिल्या लाकडाच्या वगैरे राहायच्या बरं का. गवत तर भरमसाठ वाढलं बरं का मित्रांनो, डायरेक्ट डोक्याच्या वरती गवत आहे. आणि इकडं काय वरई वगैरे होतं, भात वगैरे सोंगून घातलंय. इथं तर डायरेक्ट खड्डा पडलाय, <laughs> लय मोठा खड्डा आहे. पाणी सगळं तळ्यामधलं येतं का? तळ्यातलं पाणी येऊ राहिलं. खालची कुंडी भरून झाली. गवत लय मोठं झालं आता आपल्या आज इकडे अजून टाकेल सुद्धा नाही. हा गहू लवकर येईल सांगायला, म्हणजे फेब्रुवारीच्या दरम्यान येईल, होऊन जाईल एवढ्याच्यात का. असं गोठाळून गोठाळून करावं लागत पाणी. याला दुसरं तिसरं पाणी, दुसरं पाणी असेल ना?
हा, हे कोरडं होतं ना पेरले तेव्हा कोरडं होतं, कोरडं होतं पाणी.
हा हा, तेव्हा एक आणि आताच एक दोन कोरड्यात कुठेही पळत ते.
हम्म. आणि याच्या मग
तिथं वरती पण आहे का
नाही,
याला? हा
ते जास्त ओलं होतं ना, मग तर नीट पाणी गेलं.
हा हा, तिथं खांगाळलंय ते, सगळी माती निघाली तिथं. पाऊस जास्त होतो ना, त्याच्यामुळं पावसात लय होऊन जातो.
पाऊस जास्त होतो.
थंडी वाढत वाढत चालली आता.
हम्म.
ते खड्डा खांदायला असं म्हणजे माणसं लावले होते का घरचेच आपले?
नाही, घरचंच आपलं.
मला वाटलं घरचे बाहेरच्या लावले होते काय,
नाही.
कारण बाहेरच्याने लावलं असं कमी कमी 20-1 हजार कसे घेत.
हा.
गवत लय वाढलाय ना, भरमसाठ वाढून गेलं, पर माणूस दिसत नाही असं झाले गवत.
मग
सगळ्या कुंड्या सोमून झाल्या वाटतं.
सगळं झालं.
ही कुंडी अजून वल्लीच होती वाटतं बरं का.
वदीच आहे.
पाईप कसलाय का ना
थोडं घरी पाणी नेलं.
इथून का?
हां.
भारी ना उलट मग. डायरेक्ट ते फक्त बटन दाबायला यायचं का?
ते हे काच आणलं का काच जोडून द्यायचं गाडीची मोटर नाही का.
हा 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 हा, आणि त्याला वरून लावून द्यायचं.
हम्म.
बापरे, लय मोठा खोल झाला होतो. आणि त्याच्यातलं मटेरियल कुठं टाकलं मग?
काही खालून टाकलं, काही इकडं हे बाजून टाकलं,
एकदम जिवंत पाणी नाही का,
काही इकडे टाकलं.
एकदम साफ सुफ स्वच्छच करून टाकलं. काही इकडून टाकलं वाटतं ते, काही तिकडून टाकून दिलं ना.
हा, काही इकडे टाकलं थोडं. त्या बाजून म्हणजे लय टाकलंय, निमा बांध भरत आलाय खाली.
<laughs> बरंच खोल दिसतं ना ते,
तरी एवढं पाणी आहे आता अजून, कारण ते निघून जात आहे ना खाली त्याला का आता.
गुडघ्या आवडलं ना. हा, ते त्याला सिमेंट प्लास्टर मारलं ना चांगलं, पाणी काढून घ्यायचं आणि प्लास्टर मारून दिलं तर मग पाणी थांबल.
हां, तेच करायचं आहे. काढून घ्यायचं
आणि अजून थोडंसं खोल केलं तर पण परत फायर वगैरे लागेल ना, फायर उडवायची म्हणजे.
मग.
चांगलं इथपर्यंत असं खोल केलं ना, असं एवढं लय पाणी तुंबत जाईल मध्ये. वर्षभर कायमचं पाणी थांबल, कारण एवढं नितळ पाणी चाललंय ते. हे वरच्या धरणांचं इकडे येत असेल ना,
हा, ते कोणते धरणाचे ते नाही सांगता येणार.
तिकडे आहे ना वरती आहे ना,
ते म्हणजे कायमचं पाणी,
नाही इकडे वाटतं, इकडच्या साईडला आहे. हे कायमचंच पाणी झालं ना आता,
कायमचं पाणी
तिकडे जाता येणार ना, काही जाता
नाही, हे कुठं जावं लागेल.
इकडून का?
एकदम जिवंत पाणी ना, फिल्टरच्या पाण्याला काय करते? हं, आंब्यांना पाणी होतं, बरंच खोल आहे ते. हळू हळू हळू. हा मग बरंच गाळ निघाल त्याच्यामध्ये.
हे तिकडून आले पाणी,
ते कुणी परत खाली चाललंय निघून, ते
ते खालून पाणी जाते ना.
खाली पाणी जाऊ राहिलं बरोबर.
हे इथं पाणी निघायचं हे, पण आता ते गाळ गेला ना, पुढे निघायला लागला आता.
हं हं. हा मग पुढं निघायला लागलं ते. लई गाळ वाहून आला याच्यामध्ये तर.
मग
ही सुरुवातीलाच जरी ना खालून हे दगड लावताना सिमेंट लावलं असतं ना, लय पाणी थांबलं असतं.
हा
आणि खालून नेमकं पाणी.
आता जरी सिमेंट लावले ना तरी दगडीच्या वरती पाणी येते,
हं हा ना,
कमलेट येईल पाणी लागत.
वरती वरती ही टपरी पूर्ण बजत असेल.
हा
काळा दगड आहे बरं का इकडं, म्हणजे विहिरी सारखंच एकदम.
काळ आहे.
7 फूट अजून खोल केलं तर डायरेक्ट विहीरच होऊन जाईल ती. आयुष्यभराचं कल्याण नाही का, पाणी असलं तर मग.
आता इकडून फायर लावायचे काही काही इकडून मधून, एवढंच पुष्कळ होईल साठा.
हा काही इकडून लावावं लागतील अशा, मग लय साठा होऊन जाईल त्याचं वाला, आणि तो वाया जाणार नाही ना. इथूनच ते उचलते का पाणी, का तिकडचं उचललं आता ते आणलं ना,
आता तिकडून जाऊ उचल. ते धरणातलं.
ही स्वतःच राहील बुवा.
आहे तिकडून तर आठवत आहे ना हे काय तर आहे तर घेऊ तिकडून धरून.
धरणाचं आटत असेल बहुतेक का नाही, हे कायमचं राहील. हा तिकडं जवळ जवळ आहे ना, पटकन पाईप टाकून हे करायला लागतं ना. गडीचा पाईप आहे का असे साधे पाईप आहे,
साधेच आपले ढवळे.
हे ढवळे PVC pipe, ते लय पसरावं लागत आहे ते पाईप. मग ते गडीचा पाईप केला ना, फक्त असं टाकीत जायचं, पण त्याला काटे बिटे चालते नाही असे भानगडे.
नाही काटे नाही त्याला, काटे लगेच
आणि त्याच्यापेक्षा PVC परवडत आहे सफेद पाईप.
4-5 दिवस लागले बघ मैला काढायला.
एवढं ना.
हा
हा ना, लय काढलं ते, पाटी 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 काढावं लागत ते. 2 जण खाली असतील, बाकीचे वरती.
3 जण खाली राहायचे, 3-4 जण.
3 जण खाली राहायचे आणि 2 वरती.
मी वरती एकटाच राहायचो.
हां हां.
आणि खाली चार जण राहायचे.
एक एक भरून इकडे द्यायची. सिमेंटच्या गोण्या भरपूर लागतील याला बाबा, लय गोण्या लागतील पॅक करायला.
हम्म. काय नाही जास्त वरती नाही पॅक करायचं, इथे नाही हम्म.
नुसतं प्लास्टर केलं ना तरी 15 एक गोणी लागून जाईल.
हे निमच करायचं असं.
हां हां.
मग 4 महिन्याचं पाणी येत आहे ना, मग ते निघून गेल्या पाहिजे, मग हे लोटून देईल.
हा म्हणजे कमी कमी. हा
मग 4 महिन्याचं पाणी आलं तर
<laughs> ते वरती लय पाणी जाऊन जाईल.
तरी ते पाणी वरती तिकून जिकून आलं असं काढलं ते.
हा ते तिकडून जात असं. हम्म. तिकडे चांगल्या टपऱ्याच पडल्या तर पाणी एवढं लय जोरात पाणी राहतं ते.
मग
की पाणी फिरवायला सोपं नाही ना, डायरेक्ट गुजरात जातं नाही पाणी.
हा गुजरात
तिकडे जाऊन काही फायदाच नाही, सगळं डोंगरामध्ये जातं.
काहीच उपयोग
तसं इकडे गेलं तर लय शेती आहे.
हम्म.
खेकडं बिकडं नसेल आहे ना याच्यामध्ये आता,
नाही आता.
पावसाळ्यातच राहतं फक्त. तिथून पाटी उचलायची मजा लय ना, नेटाचं काम आहे. <laughs> डायरेक्ट चिखल उचलायचं, ते गाळ उचलायचं ना. असं खालपर्यंत लावायला म्हणजे 4-1 फूट लावावं लागेल.
हम्म. हा 4 फूट.
4-1 फूट थांबलं पाहिजे पाणी बुवा असं. हे खोल असतं ना मग इकडं प्लास्टर नसतं केलं तरी चाललं असतं, मग वरचं पाणी बरोबर निघून जातं.
हा
नाही तर मग पावसाळ्यात पाणी ओव्हरफ्लो झालं असं साईडने काढावं लागेल मग ते
नाही ते जाते वरती बांबा.
वरतून जात असेल मग आता.
हम्म.
विहिरीसारखं लय खोल भरपूर पाणी आहे माहिती का, पण याला मग मोटर लागेल.
हा
ते सोलरचा फॉर्म द्यायचा ना भरून मग तुम्ही.
ते नाही भरला.
नुसतं जिवंत पाणी एकदम. लहान भाऊ अजून पेतच वाटतं ना,
हा
तरी लय मेहनत घेते गाळ काढला तू.
तो का आला
मग भरपूर साफ केलं ते सगळं. एवढं खड्डं साफ करायला सोपं आहे का ते? हा इथं नव्हतं टाकायला लागत, आता पाणी आलं का परत खाली जाऊन जाईल ते.
नाही ते पाणी बंद करायचं आहे ना, एवढं पाणी यायचं मग बांधायचं ते थोडं खोल घ्यावं लागेल.
हं हं. तिकडचं ना
हा मग ते ना तिकडून जाईल पाणी.
तसं निघून जाईल सरळ. इकडून आलं का परत गाळायचं ते तो.
हम्म. काम दोन आवरलं का मग ते करून घेऊ एक दोन दिवस.
हा मग काय थोडंसं पाणी पिऊन घेतो.
ना
हम्म.
भात तर झाला, वरई झाली का मग काय नागर वगैरे करून ठेवायचं असतं, नांगरून ठेवायचं परत. मग मार्च जून मध्ये पाऊस वाट पाहायची, मग भाताचं रोप टाकून द्यायचं परत. काम चालूच राहते, कामाला काही काही कामाला तोटाच नाही राहत हं.
काही काम चालूच राहत.
मग तरी दगड लावल्यामुळे ना माती बरीचशी खंगळून जात नाही. पण पाऊस जास्त झाला का, या वर्षी लय पाऊस झाला, थांबलाच नाही ना पाऊस.
पाऊस नाही, चालू नाही चालू.
मग गवत सुकत चाललं आता.